नमस्कार, मी प्रज्ञा भगत. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मंगळवारी रात्री पाचशे आणि हजाराच्या नोटा चलनातून रद्द करून काळ्या पैशांवर सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतर बुधवारी बंद असलेले बँकिंग व्यवहार गुरुवारी पूर्ववत सुरू झाले. या निर्णयाचे स्वागत शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी केले. आपला आवाजशी बोलताना काय म्हणाले खासदार आढळराव पाटील, पाहूयात.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाचशे आणि एक हजार रुपयाच्या नोटा चलनातून बाद केलेल्या आहेत. काळा पैसा बाहेर काढण्याचं त्यांचं धोरण आहे. आपण सत्तेमध्ये सहभागी आहात, कसं पाहता याकडे?
खरं म्हणजे या देशाला अशा प्रकारच्या सर्जिकल स्ट्राईकची गरज होती. विशेष करून दहशतवाद्यांकडं असलेला हा काळा पैसा, चलनामध्ये नकली नोटा असलेला हा काळा पैसा आणि मोठ्या प्रमाणात भारतात असलेला हा काळा पैसा हा बाहेर काढणं गरजेचं होतं की जेणेकरून भारतीय अर्थव्यवस्थेला कुठेतरी सुदृढता मिळेल. त्या दृष्टीनं नरेंद्र मोदीजींनी जे पाऊल उचललं ते अतिशय स्वागतार्ह आहे. येणाऱ्या आठ दिवसामध्ये ह्याच्यावर ठीक आहे, म्हणजे थोडीफार लोकांना गैरसोय होईल.
खासदार साहेब, मोदी साहेबांचा निर्णय जरी चांगला असला तरी आता अनेक निवडणुका पुढे आहेत. या निर्णयामुळे निवडणुकांवर काही परिणाम होतो होऊ शकतो का? राजकारणी मंडळींना काही जड जाऊ शकतं का?
एका दृष्टीनं हा निर्णय चांगला ह्यासाठी आहे की याच्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होणार नाही. पण मोठ्या निवडणुका ज्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या, त्याला अजून चार महिने आहेत. चार महिन्यामध्ये भारतीय नागरिक हा खूप सुज्ञान आहे. कायदे कसे तोडायचे, काळा पैसा कसा जमवायचा, हे येणाऱ्या तीन महिन्यामध्ये लोक काही ना काहीतरी शक्कल लढवतील, निवडणूक लढवणारे लोक तरी. आणि अजून त्याला वेळ आहे चार महिने. सध्या तरी ही नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये याच्यावर नक्कीच चांगला उपाय होईल, भ्रष्टाचार कमी होईल, मतदारांना पैशांना विकत घेण्याचा प्रकार थांबतील अशी मला अपेक्षा आहे.
चे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाचशे आणि हजार रुपयाच्या नोटा रद्द करून काळा पैसा बाहेर काढण्याचं धोरण आखलेलं आहे. काही प्रमाणामध्ये जनता स्वागत करते, मात्र सर्वसामान्यांना त्रास पण होतोय. कसं पाहता याकडे?
मी तर सर्वप्रथम मोदी साहेबांच्या या स्वागताचं मनापासून सहृदय स्वागत करेल. काळा पैसा आणा, काळा पैसा काढा. खूप लोकांकडे काळा पैसा आहे आणि हा संपूर्ण तमाम भारत ज्यांनी लुटला आहे, मग त्याच्यामध्ये काही राजकारणी, काही अधिकारी, सर्वसामान्य माणसाकडे काळा पैसा नाहीच. थोडीशी अडचण होते आता रोजच्या रुटीनमध्ये, ज्यांना भाजी घ्यायची, दूध घ्यायचे, समजा काय खरेदी करायची आहे तर एक सात आठ दिवसामध्ये हा सगळा रुटीन बसून जाईल. जे बँकेसमोर उभे आहेत ते सर्वसामान्य आहेत, त्याच्याकडे काळा पैसा नाही, ते चेंज करायला उभे आहेत. पण खरा पैसा आतमध्ये आहे, जो गोण्याने भरलेला आहे, जो दाबून ठेवलेला आहे, जो त्या ठिकाणी लोकांपासून लुबाडलेला आहे, तो पैसा तीस डिसेंबरपर्यंत हा भरला नाही तर त्याची माती होईल, त्याची किंमत शून्य होईल. आणि म्हणून अशा पद्धतीचा जो त्यांनी जबरदस्त अशा पद्धतीचा इम्पॅक्ट सर्वसामान्य माणसाच्या दिलासासाठी आणि हिंदुस्थानाच्या तमाम जनतेच्या असलेल्या अर्थकारणासाठी त्यांनी जी महत्त्वाची जबाबदारी आणि कामगिरी बजावली, मी तमाम माझ्या विधिमंडळाचा सदस्य या नात्याने आलेल्या या त्यांच्या प्रस्तावाचं स्वागत करेल. कारण सर्वसामान्यांच्या हितासाठी जो जागतो, जो वागतो, त्या नेतृत्वाला निश्चितपणे आपण सर्वांनी सलाम केला पाहिजे. चांगल्या कामाचं, मोदी साहेबांच्या चांगल्या कामाचं मनापासून स्वागत करेल. एक काळ असा होता की राष्ट्रीयकृत बँका सावकारांच्या ताब्यातले सावकारकी काढण्यासाठी आणि पूर्वीच्या काळामध्ये सावकारकीचे जमीनदाराचे धंदे बंद करण्यासाठी आणि जेवढे राजे लोक होते त्या राजांच्या खालसा करण्याचा सत सत्ता स्वायत्त करण्यासाठी जो प्रमुख त्यावेळेला जो निर्णय इंदिरा गांधीजींनी केला की राष्ट्रीयकृत बँकेला मान्यता दिली, त्याच तोडीपेक्षा किंवा त्या तोडीपेक्षा अधिकचा चांगला निर्णय मागच्या पस्तीस वर्षामध्ये, तीस वर्षामध्ये ज्या ज्या लोकांनी या देशाला लुबाडलं अनेक माध्यमातून, त्या त्या सर्वांचा पैसा आज पुन्हा एकदा सरकारी तिजोरीत जमा होतो. याच्यापेक्षा दुसरा आनंद अजून काय असणार आहे?
निवडणुकीच्या पूर्वसंध्येला केंद्राने हा निर्णय घेतला आहे. निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात काळा पैसा वापरला जातो, याचा निवडणुकीवर काय परिणाम होईल?
निश्चितपणे होईल. कारण आता जो पैसा वाटायची जी भूमिका होती, जुना पैसा प्रत्येकाचा आता बँकेत चालला आहे, नवीन पैसा यायला वेळ लागणार आहे. आणि म्हणून ते पैसे वाटण्याचा जो प्रकार होता, आजही मला असं वाटतं की खूप चांगली माणसं राजकारणापासून लांब आहेत. का घाबरतात? तर समोरच्याच्या पैशाला घाबरतात, समोरच्याची मुजोरीला घाबरतात. पण मला असं वाटतं की ती बाबासाहेबांची लोकशाही मला हवी आहे, त्या शिवरायांच्या स्वराज्याची लोकशाही मला हवी आहे की सर्वसामान्यातला सर्वसामान्य परंतु गुणवान माणूस, अतिशय शुद्ध चारित्र्य आणि शुद्ध व्यवस्थेचा माणूस हा एखादा नामचीन गुंडाचा किंवा नामचीन राज्यकर्त्याचा, नामचीन योद्ध्याचा पराभव करेल. ती लोकशाही मला या असलेल्या आजच्या निवडणुकीच्या माध्यमातून अपेक्षित आहे. आणि म्हणून या पैशाचा शंभर टक्के परिणाम होणार आहे. हा काळा पैसा जसा सरकारी तिजोरीमध्ये जाईल तसाच हे वाटप जे त्यांच्या मनामध्ये काही लोकांचं आहे की आम्ही मताला हजार, दोन हजार, पाच हजार वाटू असं म्हणतोय. शेवटी कसं आहे की आचारसंहितेला सुद्धा धाब्यावर बसून ज्या पद्धतीची लोकशाही ही किळसवाणी या लोकांनी करून ठेवली ना, खरं तर त्याच्या त्याला हे सगळ्यात जबरदस्त उत्तर मोदी साहेबांनी दिलेलं आहे.
बऱ्याच ठिकाणी नोटा बदलण्यासाठी ग्राहकांनी बँकांबाहेर लांबच्या लांब रांगा लावलेल्या दिसत होत्या. बँकांच्या कार्यपद्धतीमुळे नोटा बदलताना अनेक अडथळ्यांना सामोरे जावं लागत असल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला. सहकारी बँका आणि पतपेढ्यांमध्येही खातेधारकांनी आणि सामान्यांनी नोटा बदलण्यासाठी गर्दी केली होती.
यावेळी बँकेत आलेल्या ग्राहकांच्या भावना आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी जाणून घेतल्या आहेत. पाहुयात विस्ताराने.
देशातील काळा पैसा बाहेर निघावा म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आठ तारखेच्या मध्यरात्रीपासून एक हजार व पाचशेच्या नोटा चलनातून बाद केलेल्या आहेत. नरेंद्र मोदी यांचं हे सर्जिकल स्ट्राईक अतिशय चांगलं आहे. सर्वसामान्यांमधून याविषयी अतिशय समाधान व्यक्त होतोय. मात्र सर्वसामान्यांची, ग्रामीण भागातील लोकांची कुचंबना होते. बँकांमध्ये पैसे काढताना लोकांची धावपळ होते. मी जुन्नर येथील बँक ऑफ इंडियामध्ये आहे. बँक ऑफ इंडियाचे ननवरे साहेब माझ्यासोबत आहे. त्यांनी असा दावा केलेला आहे की आमच्या येथे आम्ही कोणाचीही गैरसोय होऊन देत नाही, आम्ही लोकांना चार हजार रुपये देतोच आहोत. अशा पद्धतीनं चांगलं काम करणारे अधिकारी यांना निश्चित यांच्या पाठीवर थाप मारायला हवी. आपण जाणून घेऊयात. सर, मोदी साहेबांनी हा जो निर्णय घेतलेला आहे ह्या निर्णयाकडे आपण कसं पाहता?
पॉझिटिव्ह थिंकिंग सर, फार चांगला निर्णय आहे सर आणि देशाच्या दृष्टीनं फार चांगला आहे. आणि क
या निर्णयामुळे काळा पैसा बाहेर कसा येऊ शकतो? आपण एक बँकेचे जबाबदार अधिकारी आहात, सर्वसामान्याला समजेल अशा भाषेत सांगा.
हां सर, काळा पैसा एकतर बँकेत डिपॉझिट करावा लागेल.
चलनात असलेल्या नोटा अचानकपणे बंद केल्या, यामुळे सर्वसामान्यांना त्रास होतोय. आज तुम्ही पाहताय तुमच्याच बँकेमध्ये प्रचंड रांग लागलेली आहे. तुम्ही मगाशी सांगितलं की आमच्या येथे कुठल्याही ग्राहकाला आम्ही परत पाठवत नाही. तुम्ही रात्री या ठिकाणी थांबलेलात, पण आज जो मनस्ताप होतोय याला कोण जबाबदार आहे आणि काय व्हायला हवं?
नाही सर, ह्याला कोणीच जबाबदार नाही म्हणता येणार नाही. का तर वन्स एकदा करायलाच पाहिजे, दहा वर्षात एकदा तर का होईना चलनातल्या नोटा वायपअप व्हायला पाहिजे, फ्रेश द्यायलाच पाहिजे, नीड ऑफ आवर आहे. आणि झाला ते निर्णय चांगला आहे. आणि पब्लिकला एक दोन दिवसासाठी जरा सहन करावाच लागेल त्रास, का तर त्यांच्या बी भल्यासाठी. पुढचा दिवस जर चांगला पाहिजे असला तर एक दोन दिवसाचा त्याग केलेला काहीच वावगं नाही त्या, असं माझं प्रांजळ मत आहे.
चलनामध्ये दोन हजार रुपयाची नोट आलेली आहे, ती नोट कशी आहे आणि आपल्या बँकेत आलेली आहे का, काय सांगाल?
नोट आलेली आहे ना सर.
आपण पाहू शकतो चलनामध्ये दोन हजार रुपयाची नोट आलेली आहे. अशा पद्धतीने ही दोन हजार रुपयाची नोट आहे. ह्या नवीन नोटेचं वैशिष्ट्य म्हणजे सर्वसामान्यांना या नोटेविषयी अतिशय कुतूहलता आहे. ह्या नोटेचं काय वैशिष्ट्य आहे, ही नोट डुप्लिकेट बनवली जाऊ शकते का, हे आपण जाणून घेऊयात. सर, ही जी दोन हजार रुपयाची नोट आहे ही ही नोट डुप्लिकेट बनवली जाऊ शकते का किंवा याच्यामधलं काय वैशिष्ट्य आहे?
सर, हे डुप्लिकेट बनवणं शक्यच नाही आणि फार युनिक फीचर आहे त्याच्यामध्ये सर्व.
आपण पाहू शकतो सरकारने जी नवीन नोट बनवलेली आहे ही नोट जर एखाद्याने चोरली किंवा कुठं गहाळ झाली तर याबाबतची माहितीही मिळू शकते असं अधिकारी सांगतात. मात्र वस्तुस्थिती काय आहे हे लवकरच कळणार आहे. माझ्यासोबत एक ज्येष्ठ पत्रकार आहेत. मोदी साहेबांचा निर्णय त्यांना काय वाटतोय आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. शेरकर साहेब, नरेंद्र मोदी साहेबांनी काळा पैसा बाहेर निघावा म्हणून तीन दिवसापासून चलनातील एक हजार आणि पाचशे रुपयाच्या नोटा रद्द केलेल्या आहेत. बँकांमध्ये लोकांना काही प्रमाणात त्रास होतोय. प्रामुख्याने ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांची, सर्वसामान्यांची मोठ्या प्रमाणात कुचंबना होतोय. कसं पाहता याकडे आणि मोदी साहेबांचा निर्णय कितपत योग्य आहे, काय सांगाल?
वाणी साहेब, हा जो काही मोदी सरकारनं निर्णय घेतला आहे तसं पाहिलं तर अत्यंत स्वागतार्ह निर्णय आहे. आपल्याला जर एखादा आजार झाला तर थोडंसं ते ऑपरेशन करताना आपल्याला थोडा त्रास होईल, परंतु ज्यावेळी तो ऑपरेशन आपलं होईल, पेशंट नेहमी बऱ्याचशा वेळेला आजाराला घाबरतो आणि जखम बरी झाल्यानंतर तो कुतूहलाने दाखवतो माझा, परंतु एकदाही एक एकदा काही जर समूळ नष्ट जर झाला आजार काळ्या पैशाचा तर बऱ्यापैकी आज सर्वसामान्य माणसाला थोडा त्रास होतोय. पंपावरती बऱ्याचशा वेळेला सांगितलं जातं की पाचशे रुपयाचं पेट्रोल भरा नाही तर हजार रुपये भरा. पंपावाले देखील याच्यामध्ये वाणी साहेब बिझनेस करतायत. जर लोकांक तुम्ही सुट्ट्या नोटा ठेवल्या पाहिजेत, सर्वसामान्य पाचशे रुपयाचं हजार रुपयाचं पेट्रोल भरू शकत नाही, हा देखील त्रास सर्वसामान्य माणसाला सहन करावा लागतोय. बँकेमध्ये जर हा थोडासा त्रास सहन करावा लागला तर निश्चितच याचे दूरगामी आपल्याला फायदे चांगले होणार आहेत. काळा पैसा अशा पद्धतीनं बाहेर येईल तर खरं याचा फटका मोठा रिअल इस्टेट मार्केटला बसेल, फ्लॅटधारकांना बसेल. रिअल इस्टेट मार्केटमध्ये रेडी रेकनरनुसार गव्हर्नमेंटचे एकरी दर कमी आहेत, एकरी दोन लाख तीन लाख रुपये असे दर आहेत, पण परंतु प्रत्यक्षात तो व्यवहार होताना दहा लाख वीस लाख पंचवीस लाख चाळीस लाख रुपयाला होतो. मग दोन लाख रुपये त्याच्यामध्ये हे अधिक रेडी रेकनरनुसार अधिकृत असतात आणि अठरा लाख रुपये ब्लॅक मनी असतात. कारण तो लोक बऱ्याचशा वेळा त्याच्यावरती जी काही स्टॅम्प ड्युटी असते, चार टक्के नोंदणी फी आहे, चार टक्के स्टॅम्प ड्युटी आहे, एक टक्का नोंदणी फी आहे. म्हणजे जर एक लाख रुपये जर आपल्याला ते व्हाईट दाखवायचे असतील तर त्याला पाच हजार रुपये तुमचे भरावे लागतात. त्यामुळे बरेचसे हा सुद्धा ब्लॅक मनी हा व्हाईट होण्याची शक्यता आहे. बिल्डर लाईनमध्ये जर पाहिलं तर बिल्डर लाईनमध्ये देखील ब्लॅक व्हाईट हा बऱ्यापैकी रेशिओ चालतो आणि त्याच्यामुळं हा जर काळा पैसा व्हाईट जर झाला तर सर्वसामान्य माणसाला निश्चित त्याचा वाणीसाहेब भविष्यामध्ये फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. थोडासा त्रास होईल आता, किंवा याच्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना कुठलाही त्रास होणार नाही. शेतीला टॅक्स नाही, परंतु शेतकऱ्यांना एक अवेअरनेस करण्याची गरज आहे. माझ्या शेतामध्ये माझे दहा लाख वीस लाख रुपये माझ्या शेताचे होतात, ऊसाचे होतात, कांद्याचे होतात, टोमॅटोचे.
शेरकर साहेब, राष्ट्रीयकृत बँकांमध्ये लोकांना पैसे मिळतात, मात्र सहकारी संस्था, सहकारी बँका, पतसंस्था या ठिकाणी लोकांना पैसेच मिळत नाही. कोण जबाबदार आहे, काय व्हायला हवं? ग्रामीण भागामध्ये प्रामुख्याने पतसंस्थांचं जाळं मोठ्या प्रमाणात आहे, त्या ठिकाणी मात्र सर्वसामान्यांना पैसे मिळत नाहीत. कसं पाहता याकडे?
नाही, आता याच्यामध्ये राष्ट्रीयकृत बँकांमध्ये पैसे मिळतात, सोसायट्यांमध्ये पतसंस्थांमध्ये पैसे मिळत नाही, कारण त्याचे शासनाने धोके पण दुसरे ओळखले असणार. सोसायटी असतील, पतसंस्था असेल, पतसंस्थामध्ये ती डायरेक्टर बॉडी त्यांच्यावरती कंट्रोल त्यांचाच असतो. मग त्याच्यामध्ये जर तो मनी बऱ्याचशा वेळा ते जर पैसे त्यांच्याकडे जर भरले गेले
यात सर्वसामान्यांचा काय दोष?
नाही, आता याच्यामध्ये सर्वसामान्याला थोडा त्रास सहन करावा लागेल. चांगली गोष्ट जर आपल्याला मिळवायची असेल वाणी साहेब तर आपल्याला थोडा
नाही नाही ज्या पतसंस्था आर्थिक व्यवहार करतात त्यांच्याकडनं जर खातेदारांना पैसे मिळत नसेल तर त्यांच्यावर काय कारवाई व्हायला हवी, काय वाटतंय आपल्याला?
आता शासनाने याच्याकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. आपण सांगण्याची गरज नाही काय कार्यवाही करावी, हा एक शासनाचा धोरण आहे. सर्वसामान्यांच्या हालापेष्टा होऊ नये. आणि मी दरम्यानमध्ये एक मुद्द्याला स्पर्श केला होता वाणी साहेब की शेतकऱ्यांना त्रास नाही, कारण शेतकऱ्यांना दहा लाख वीस लाख त्यांनी फक्त प्रत्येकाने इन्कम टॅक्सच्या फाईल बनवणे गरजेचे. आपण पैसा दडून न ठेवता आज बऱ्याचशा वेळेला शेतकऱ्याला अडचण आहे, माझे दहा लाख रुपये वीस लाख रुपये असे प्रत्येक शेतकऱ्याचे झाले असतील, परंतु ते बँकेत न भरता ते अगदी कॅश इन हँड ठेवतात आणि मग तो परत प्रूव्ह करता करता त्यांना अडचण निर्माण होते. त्यामुळे याचा अवेअरनेस देखील शेतकऱ्यांची गरज आहे.
मोदी साहेबांच्या या निर्णयामुळे काळा पैसा बाहेर कसा येऊ शकतो, आपण एक बिल्डर आहात, कसं पाहता याकडे?
काळा पैसा येणार ना बाहेर, व्हाईट मनी ज्यावेळेस सगळं आउट ऑफ कंट्री साहेब सगळं प्लास्टिक मनी चाललंय. आपली पावलं त्या दिशेने आहेत की बऱ्याचशा वेळेला रोख रकमेमध्ये व्यवहार करण्यापेक्षा कार्ड क्रॅश करणे हा त्याच्यावर सर्वात प्रभावी उपाय आहे. मी कुठेही जरी गेलो म्हणजे सर्वसामान्य माणूस कुठेही जरी गेला तर त्यांनी फक्त कार्ड क्रॅश करायचं, मग इव्हन अगदी काही शॉपिंग करायची असं मग जागजागी गव्हर्नमेंटनी ह्या सुविधा जर उपलब्ध ठेवल्या तर अगदी पाचशे रुपयाच्या पेक्षा जास्त जर तुमचं काही खरेदी झाली तर तुम्ही कार्ड क्रॅश करणे आणि हा निश्चित हा जर सगळा पैसा चलनामध्ये आला तर सर्वसामान्य लोकांना त्याचा निश्चितच फायदा होईल. आणि बिल्डर लोकांनाही काही त्याच्यामध्ये काही अडचण नाही, ब्लॅक व्हाईटचा रेशो थोडाफार टॅक्स भरावा लागेल, थोडासा त्रास होईल, परंतु भविष्यकाळ चांगला येईल. आज जर कॉर्पोरेट सेक्शनमध्ये जर पाहिलं तर कॉर्पोरेट सेक्शनमध्ये बऱ्यापैकी शंभर टक्के म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही, टोटल ट्रान्झॅक्शन चेकने होतात आणि ही काळाची गरज आहे.
आपल्या देशामधील काही राज्यातली निवडणूक पुढ्यात येऊन ठेपलेली आहे. केवळ राजकीय धोरण डोळ्यासमोर ठेवून मोदींनी हा निर्णय घेतलाय अशी ही टीका होते, कसं पाहता याकडे?
नाही, आता कधी कावळ्याला बसायला आणि फांदीला मोडायला हा योगायोग पण असू शकतो, परंतु निवडणुकीचा फटका हा काही सत्ताधारी पक्षालाच होईल असं काही नाही. सत्ताधारीला पण त्याचे कारण हा जो काही निर्णय घेतला जातो निर्णयाची फार गोपनीयता ठेवली होती. हा जर राजकीय हेतू प्रेरित ठेवून डोळ्यासमोर जर असता तर त्याचे परिणाम असे पण असते का सत्ताधारी पक्षातील लोकांना याची खबर मिळाली असती आणि स जे विरोधक आहे यांना त्याची खबर मिळाली नसती. त्यामुळे ही गोपनीयता ठेवल्यामुळं असं आपल्याला म्हणता येणार नाही की हा निर्णय राजकीय हेतूने प्रेरित होऊन केलेला आहे, परंतु लोकांच्या सर्वसामान्यांच्या फायद्याचा भविष्य ठरेल. बघूया आता आपण काय होतंय. आज तरी आपल्याला असं वाटतंय का हा निर्णय याचे फायद्याचा होईल, परंतु आता येणारा काळच आपल्याला सांगू शकेल की त्याच्यामध्ये आपल्याला काय फायदे आहेत आणि काय तोटे आहेत.
चलनातील एक हजार आणि पाचशे रुपयाची नोट रद्द झाल्यामुळे सर्वसामान्यांना काही प्रमाणात त्रास होतोय, मात्र हा निर्णय भविष्यकाळासाठी फायद्याचा होणार आहे असा दावा सरकारकडनं केला जातोय. त्याचबरोबर काही जाणकार मंडळी ह्या निर्णयाचं स्वागत करतात. विरोधी पक्षाकडून मात्र याबाबत काही अंशी टीका केली जाते. वास्तविक काळा पैसा बाहेर काढायचा असेल तर धाडसी निर्णय घ्यायलाच हवा. नरेंद्र मोदी यांनी हा घेतलेला निर्णय आज तरी निश्चित कौतुकास्पद आहे असंच म्हणावं लागेल. चलनातील पाचशे व हजार रुपयाच्या नोटा रद्द केल्याने बँकांमध्ये पैसे बदलून घेण्यासाठी त्याचबरोबर पैसे काढण्यासाठी रांगा लागलेल्या आहेत.
आज आपण जुन्नर येथील बँक ऑफ इंडिया या ठिकाणी आहोत. बँकेमध्ये चार हजार रुपये लोकांना मिळत आहेत, त्याचबरोबर खात्यावर असलेले पैसेही काढून मिळत आहेत. नरेंद्र मोदी यांनी घेतलेला निर्णय कसा वाटतोय आपण विचारूयात. माझ्यासोबत काही बँकेमध्ये ग्राहक आहेत, खातेदार आहेत, त्यांना विचारूयात. ताई, मोदी साहेबांनी जो निर्णय घेतलाय तो काय कसा आहे आणि आपल्याला काय वाटतोय, आपल्याला काही त्रास होतोय का, काय सांगाल?
त्रास तर होतोच आहे. आज घरात पैसे पण नाही आहेत खर्चायला, पण उद्याच्या दृष्टीने चांगलंच आहे ना हे. काळा पैसावाल्यांसाठी चांगलंच आहे. आज दोन दिवस आपण काढूयात त्रास.
तू काय सांगू शकशील?
पैशांची देवाणघेवाण व्हायला पाहिजे, त्याऐवजी पैसा घरात पडून आहे, मग तो आज ह्या दृष्टीने तरी बाहेर येतोय ना.
नरेंद्र मोदी यांनी पाचशे व हजार रुपयाच्या नोटा रद्द करून एक चांगला निर्णय घेतलाय असंही काहींचं म्हणणं आहे. माझ्याबरोबर काही शेतकरी मंडळी आहेत, ह्या निर्णयाचा त्यांना काय फटका बसतोय का आपण जाणून घेऊयात. दादा काय सांगाल?
या केलं चांगलं केलं, योग्य केलं, परंतु आज थोडी झळ आम्हाला पडली, पण आम्ही सहन करतोय.
दादा तुम्ही काय सांगाल?
मी या ठिकाणी असं सांगेल की घेतलेला निर्णय चांगला आहे, परंतु सरकारनं ज्या फक्त नॅशनलाइज बँका केल्यात त्याच्याऐवजी अजूनही कुठंतरी त्यांनी ह्या नोटा बदलून मिळण्याची व्यवस्था व्यवस्थित अशी करावी. घेतलेला निर्णय चांगला आहे हे शंभर टक्के, परंतु या ठिकाणी माझा म पोरगा सकाळी नंबरला आलेला आहे, त्याला भूक लागली, मी या ठिकाणी त्याला त्याच्यासाठी डबा घेऊन आलो आहे. मी आता थोडा वेळ उभा राहणार आहे त्याच्या त्याच्याऐवजी आणि त्याला जेवायला पाठवणार आहे. ही जी आमची गैरसोय झालेली आहे एवढीच, फक्त अजून कुठंतरी कुठल्या तरी शाखा वाढवाव्यात, काहीतरी ए टी एम वाढवाव्यात, अशी एवढीच इच्छा आहे. बाकी घेतलेला निर्णय चांगला आहे.
निश्चितच जरी शासनाचा हा निर्णय काही अंशी सर्वसामान्यांना त्रासदायक होत असला तरी भविष्य काळासाठी हा फायद्याचा आहे. आपण पाहिलंय की या ठिकाणी सकाळपासून रांगा लावलेल्या आहेत, बँकेमध्ये पैसे मिळायला उशीर होतोय म्हणून मुलाचे वडील त्याचा डबा घेऊन आलेला आहे. हा जरी त्रास असला तरी सरकारने यावर काही प्रमाणामध्ये सहकारी बँकांमध्ये, पतसंस्थांमध्ये जर पैसे उपलब्ध करून दिले तर या राष्ट्रीयकृत बँकांमध्ये आपल्याला गर्दी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणार नाही. पाहूया चार दिवसामध्ये यात काय बदल होतोय का. आपण पाहू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बँकेपुढे रांगा लागलेल्या आहेत. माझ्यासोबत काही ग्राहक आहेत, सकाळपासून ते बँकेमध्ये रांगेमध्ये उभे आहेत. आपल्याला चार हजार रुपये आज मिळतील या आशेने उभे आहेत. अजून अद्यापर्यंत आता वाजलेले आहेत साडेबारा, अजून त्यांचा नंबर आलेला नाही. मोदी साहेबांच्या या निर्णयाविषयी काय वाटतं त्यांना आपण जाणून घेऊयात. दादा काय सांगाल?
आत्ता जी परिस्थिती आहे ही आपल्याला मार्केटमधला जो काळा पैसा आहे देशातला तो काढण्यासाठी गरजच होती त्याची. आत्ता दोन तीन दिवस आपल्याला त्रास होईल, आपण काय लगेच पैसे काढले आणि खर्च केले असं होत नाही कधी. तर थोडा त्रास काढला तर भविष्यात त्याचे आपल्या सगळ्या जनतेला फायदे होतील. आणि ज्यांच्याकडे काळा पैसा आहे त्यांना घाबरण्याचं कारण आहे, आपल्याला घाबरण्याचं कारण नाही.
नाही, तुम्ही आता सकाळपासून रांगेमध्ये उभे आहात, अजून तुमचा तुम्हाला पैसे मिळालेले नाहीत, कसं पाहता याकडे आणि काय सांगाल?
नाही, काय होतं माहिती आहे का, लोकांना असं वाटतं, लोकांचं एक अज्ञान काय असतं की आपले पैसे बँकेतले आता गेले, हजार पाचशेच्या नोटा बंद झाले म्हणजे आपल्याला पैसे परत मिळणार नाही, असा एक समज झालेला आहे लोकांचा. तर लोकांना हे सांगायला पाहिजे का तुमचे पैसे कुठंच जाणार नाही, बँकेतले पैसे बँकेतच राहणार आहे, फक्त जुन्या नोटा बदलून तुम्हाला घेण्यासाठी त्या पहिले जमा केल्या पाहिजे.
निश्चितच हजार आणि पाचशेच्या नोटा चलनातून रद्द ठरवल्या असल्या तरी तीस डिसेंबरपर्यंत हे पैसे तुम्ही बँकेच्या खात्यामध्ये जमा करू शकता. आज मात्र सर्वसामान्यांमध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे. वास्तविक हा संभ्रम दूर करण्यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न करायला हवा. आपण जाणून घेऊयात. बाबा, आज तुम्ही बँकेमध्ये कशासाठी आलात?
आज आम्ही आहे हे बघ गरिबाच्या थोड्याफार तर त्या ब बदलाय करता झालो आम्ही टाकायला.
मोदी साहेबांनी जो निर्णय घेतलाय तो
योग्य योग्य योग्य.
सर, चलनातले हजार आणि पाचशे रुपयाच्या नोटा रद्द झालेल्या आहेत. आपण पाहतो या ठिकाणी मोठी गर्दी आहे. बँकेमध्ये पैसे काढण्यासाठी भरण्यासाठी ही गर्दी असेल. अनेक ठिकाणी लोकांना पैसेही चार चार हजार रुपये मिळत नाही. सर्वसामान्य शेतकऱ्यांची वाताहत होते. त्याचबरोबर भाजीपाला घ्यायला गेल्यावर त्याही ठिकाणी लोकांना भाजीपाला मिळत नाही. पेट्रोल पंपावरही हजार पाचशेची नोट घेतली जात नाही. रुग्णालयामध्येही मेडिकल घेताना त्या ठिकाणी औषध दिलं जात नाही. कसं पाहता याकडे आणि काय सांगाल?
नाही, सध्या हा जो निर्णय घेतला आहे तो सर्वसाधारण गरीब जनतेसाठी हा त्रासदायक ठरलेला आहे. जरी त्यांच्या दृष्टीने काळ्या पैसा बाहेर काढण्यासाठी आणि देशाच्या संरक्षणासाठी हा घेतलेला निर्णय योग्य जरी असला तरी सर्वसाधारण जनतेला हा त्रास देणारा आहे.
सरकारने यासाठी काय करायला हवं होतं?
सरकारने यासाठी आणखी काही सुटसुटीत असे काउंटर खोलून पटकन आलेल्या लोकांना ताबडतोब त्यांची सोय करायला पाहिजे होती, पण तशी काही सोय दिसत नाही आहे. येथे लांबच्या लांब रांगा लागलेल्या आहेत, उन्हामध्ये उभं राहावं लागत आहे आणि हे खरोखरच त्रासदायक आहे.
मोदी साहेब, आपण घेतलेला निर्णय अतिशय चांगला आहे. सर्वसामान्य सगळ्यांकडनं कौतुक होतंय. मात्र आज सर्वसामान्यांना पैसे काढताना, पैसे भरताना अतिशय मनस्ताप होतोय. यासाठी आपण वेगळी काही भरीव उपाययोजना केली तर निश्चित आपल्या ह्या निर्णयाचं स्वागत केलं जाते. हजार आणि पाचशेच्या नोटा चलनातून रद्द झाल्यामुळे आपण पाहतोय सर्वसामान्यांची वाताहत झालेली दिसते. सर्वसामान्य बँकेमध्ये पैसे काढण्यासाठी, बदलण्यासाठी बँकेमध्ये रांगा लावत आहेत. आज आपण जुन्नर येथील बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आलेलो आहोत. माझ्यासोबत बँकेचे मॅनेजर तळपेजी आहेत. आपण सरांकडनं जाणून घेऊयात. सर, हा जो निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे हजार आणि पाचशे रुपयाच्या नोटा रद्द करण्याचा, कसं पाहता याकडे? सर्वसामान्यांची कुचंबना होताना दिसते, काय सांगाल आपण?
नाही, कुचंबना असं नाही आहे. आम्ही तर प्रत्येक खातेदाराला सहकार्य करण्याचंच काम करतो आहे आणि आम्ही तसं प्रमाणे व्यवस्थापन केलेली आहे. इथे कुठे कुठल्याही कस्टमरची गैरसोय आतापर्यंत झालेली नाही आणि तशी कंप्लेंट पण आलेली नाही आहे. आता आपण कस्टमरच्या पाचशे आणि हजाराच्या नोटा खात्यामध्ये भरून घेत आहोत आणि त्यांना ॲट ए टाईम म्हणजे एका आठवड्याला दहा हजार रुपये हे त्यांना विड्रॉल पण देत आहोत.
सर, मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, लोकांना पैसे बदलून मिळायला वेळ होतोय, लोकांना त्रास होतोय, कसं पाहता याकडे?
थोडासा वेळ होतोच, म्हणजे कारण रांगेत आता एवढ्या मोठ्या पब्लिकला हँडल करणं म्हणजे तसं अवघड आहे. तरी पण आम्ही म्हणजे व्यवस्थित रांग लावून त्यांचे सगळे पैसे भरून घेतो आणि हे रुटीन आम्ही म्हणजे बँक टाईम व्यतिरिक्तही एक्स्ट्रा टाईम करूनही करतोय की बाबा त्यांची गैरसोय होऊ नये.
एका खातेदाराला तुम्ही दहा हजार रुपये देता, पुन्हा तो खातेदार पैसे कधी काढू शकतो?
आठवड्यातनं दोन वेळा, एका आठवड्यातनं साधारणतः वीस हजार रुपये जे काय रिझर्व्ह बँकेचे गाईडलाईन्स आहेत त्या खातेदाराला मिळतील.
सर, काळा पैसा बाहेर काढण्यासाठी चाललेला हा प्रयत्न आहे, याकडे कसं पाहता? आपण एक अधिकारी आहात.
चलनातल्या ज्या काय फेक नोटा आहेत त्या चलनातनं पूर्णपणे बाहेर पडतील आणि चांगल्या नोटा म्हणजे लोकांना अशी शाश्वती होईल की बाबा हा आपल्याकडे ही नोट आहे, ही खरीच आहे.
सर, दोन हजार रुपयाची नोट, ह्या नोटेचं डुप्लिकेशन होणार नाही?
डुप्लिकेशन करायला त्याला टेक्नॉलॉजी ते सगळं वेळ जाईल. आर बी आयनं हे सिक्युरिटी नॉर्म्स पाळूनच ती नोट इश्यू केलेली आहे.
रिझर्व्ह बँकेने घेतलेला हा निर्णय आज जरी सर्वसामान्यांना काही प्रमाणात त्रास देणारा असला तरी भविष्य काळासाठी याचा चांगला फायदा निश्चित सर्वसामान्यांना होऊ शकतो. मार्केटमध्ये डुप्लिकेट नोटा आहेत त्यालाही पायबंद बसू शकतो, त्याचबरोबर काळा पैसाही या निमित्ताने निश्चित बाहेर होऊ शकतो. राजकारणी मंडळींना काही प्रमाणात याचा निश्चित फटका बसणार आहे, तरी मात्र देशासाठी हा चांगलाच निर्णय आहे असंच म्हणावं लागेल. नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या निर्णयाकडे आपण कसं पाहता?
हा निर्णय एकदम चांगला आहे आणि याच्यामध्ये आम्ही म- मोलमजुरीला जातो, त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला खोटे नोटा येतात, पुन्हा ते त्यांच्या गेलं का आम्हाला सुद्धा त्रास होतो, त्यासाठी हे चांगलं आहे.
चलनातील हजार व पाचशे रुपयाच्या नोटा रद्द ठरवल्याने ग्रामीण भागामध्ये सर्वसामान्यांची मोठ्या प्रमाणात कुचंबना होते, सर्वसामान्यांना पैसे मिळायला त्रास होतोय. प्रामुख्याने सहकारी बँकांमध्ये याचा फटका सर्वसामान्यांना जास्त बसतोय. आपण आज जुन्नर येथील शरद बँकेमध्ये आलो आहोत. काय नेमकी परिस्थिती आहे, लोकांना हा त्रास किती दिवस सहन करावा लागणार आहे हे आपण समजून घेणार आहोत. सर, आज सर्वसामान्यांना ग्रामीण भागामध्ये पैसे मिळायला त्रास होतोय, काय सांगाल आपण?
अ, साधारणतः आठ तारखेला मोदी साहेबांनी निर्णय घेतला की पाचशे आणि हजाराच्या नोटा चलनात बंद करायच्या. साधारणतः रात्री आठ वाजता तो निर्णय झाला. त्याच्या आधी आपली कॅश क्लोज झाली होती. संध्याकाळी सहाला साधारणतः कॅश क्लोज होते. साधारणतः आपण आजपर्यंत अशी टेंडन्सी बँकेत आहे की लोकांची अपेक्षा आत्तापर्यंत पाचशे हजाराची जास्त होती. शंभर पन्नासच्या लोकांना नोटा आपण दिला तरी लोक घेत नसायचे. नंतर ब त्याच्यानंतर असं झालं, कॅश क्लोज केली त्यादिवशी आपल्याकडे साधारणतः बारा तेरा चौदा लाख रुपये हजार पाचशेचे होते आणि एक दीड लाख रुपये साधारणतः शंभर पन्नासच्या नोटा होत्या. आता नंतर आठ तारखेनंतर नऊ तारखेला बँकेला सुट्टीच दिली असल्यामुळे आपण ज्या दिवशी दहा तारखेला हे केलं, लोकांनी आपल्याकडं जे भरणे आपल्याला घ्यायचे होते हे सगळे पाचशे हजार झाले, कोणी शंभर पन्नास काहीच भरलं नाही. आपल्याला फक्त आता आपल्याकडे जे दीड लाख रुपये होते हे या दीड लाखावर पुढे जायचं होतं. आपल्याला फायनान्स करणारी दुसरी बँक जी आहे P D C C bank आहे. मी पी डी सी बँकेकडे दोन तीन दिवस आम्ही फॉलोअप ठेवला, पण पी डी सी बँकेलाच अजून कॅश अवेलेबल झालेली नाही आहे. पी डी सी बँक जेव्हा आपल्याला कॅश देईल शंभर पन्नासच्या नोटा किंवा नवीन नोटा काही येतील त्या, त्याच्यानंतर आपण लोकांना देऊ. आज आपल्याकडे दीड लाख आहेत, यातच लोकांना आपल्याला पैसे द्यायचे आहेत. त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त लोकांना हजार दोन हजारापर्यंत रक्कम देऊ शकतो.
सर, आज तुमच्या शाखेमध्ये हजार ते पाचशे रुपयेच मिळत आहेत. राष्ट्रीयकृत बँकांमध्ये आज तब्बल दहा दहा हजार रुपये लोकांना मिळतात. सहकारी बँकांमध्ये मात्र ही कुचंबना होते. हा फरक किती दिवस चालेल किंवा असा परिणाम सर्वसामान्य खातेदारांना किती दिवस सहन करावा लागेल?
नॅशनलाइज बँकांच्या बाबतीत रिझर्व्ह बँक काय होतं, त्यांच्या डायरेक्ट त्या बँकेला पैसा पुरवते. आपल्या कोऑपरेटिव्ह बँकेच्या बाबतीत पहिले कॅश ही जी येणार आहे पी डी सी बँकेकडे येणार आहे. पी डी सी बँकेकडे आपण कालच मागणी केलेली आहे पैशाची, पण पी डी सी बँकेचं म्हणणं की आज संध्याकाळपर्यंत त्यांना कॅश अवेलेबल होईल. त्यामुळे ते आज संध्याकाळी नाही पण उद्या सकाळपर्यंत ते म्हटले आम्ही तुम्हाला कॅश ॲडजस्ट करून देऊ.
सर, आज जो खातेदारांना त्रास होतोय, हजारां पाचशे रुपयेच मिळत आहेत, किती दिवस हा त्रास सहन करावा लागेल आणि रुटीन किती दिवस किती सर्वसामान्य खातेदारांना आज जो त्रास होतोय हा त्रास किती दिवस सहन करावा लागेल आणि या ही सगळी सिस्टम सुरळीत व्हायला किती दिवस लागतील?
साधारणतः आपल्याला म्हणजे नॅशनल बँकेप्रमाणे जसं तुम्ही म्हणता दहा हजाराचं लिमिट आहे, दहा हजाराची जी कॅश आपण नाही का साधारणतः बुधवार किंवा गुरुवारपासून आपण रेग्युलर देऊ. तोपर्यंत मंगळवारी झालं न झालं तर शक्यतो मंगळवारपासून बऱ्यापैकी रुटीनमध्ये येईल, पण बुधवार गुरुवारपासून आपण नॅशनल बँका ज्या पद्धतीने फायनान्स करतात, पेमेंट करतात त्याच पद्धतीने आपण मंग बुधवार गुरुवारनंतर पा पेमेंट करू.
बुधवार गुरुवारपासून एका खातेदाराला तुम्ही किती पैसे देऊ शकाल आणि तो आठवड्यातनं किती वेळा पैसे काढू शकतो?
दहा हजार बुधवार गुरुवारपासून आपण एका खात्याला एका दिवसाला जास्तीत जास्त दहा हजार आणि आठवड्यात त्या खात्याला त्यांनी ए टी एमचे जर दोन हजार काढले तर ते मायनस करून आपण राहिलेले आठ हजार असे साधारण वीस हजाराचं आपल्याला लिमिट दिलेलं आहे. मग ए टी एममधून तो किती काढतोय, वीस ए टी एमला दोन हजाराचं लिमिट आहे. जर त्यांच्या ए टी एममधून दोन हजार काढलेले दिसले तर आपण राहिलेले आठ हजार दुसऱ्या म्हणजे त्या आठवड्यात देऊ. म्हणजे साधारणतः आठवड्याला वीस हजाराचं आपण त्यांना आपल्याला लिमिट दिलं आहे, तेवढंच पेमेंट आपण करणार.
मोदी सरकारच्या या निर्णयामुळे सर्वसामान्य लोक स्वागत करतायत, मात्र तेवढ्याच प्रमाणात त्यांना त्रास होतोय. राष्ट्रीयकृत बँकांमध्ये आज लोकांना दहा हजार रुपयापर्यंत पैसे काढायला मिळतात, मात्र सहकारी बँकांमध्ये खातेदारांना काही प्रमाणात त्रास होतोय. वास्तविक शासनाने यावर धोरण अतिशय काळजीपूर्वक आखायला हवं की जेणेकरून भविष्यकाळामध्ये सर्वसामान्य लोकांची कुचंबना होणार नाही. प्रामुख्याने याचा त्रास ग्रामीण भागामध्ये जास्त प्रमाणात होतोय. जर या बँकेच्या नेतृत्वाने त्याचबरोबर जिल्हा बँकेने काळजी घेतली तर ग्रामीण भागातील लोकांची गैरसोय निश्चित दूर होईल. कॅमेरामॅन लक्ष्मण दातकळेसह सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.
या बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.